सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र वाचन, भाग 28. योगभ्रष्ट शांताबाई. श्री महाराजांना पहिल्या कुटुंबापासून एक मुलगा झाला होता व तो तान्हेपणीच वारला हे मागे आलेच आहे. दुसऱ्या कुटुंबापासून त्यांना 2 मुलगे व एक मुलगी झाली. ही मुले देखील लहानपणीच वारली. श्री महाराजांना जी मुलगी झाली ती रंगाने त्यांच्याप्रमाणे गोरी असून दिसायला मोठी सुरेख होती. शिवाय तिचे रडणे फारच कमी होते, म्हणून श्री महाराज तिला शांता या नावाने हाक मारीत. भजनाचे त्या मुलीला फार प्रेम असल्यामुळे मंदिरामध्ये भजन सुरू झाले की तिकडे जाण्यासाठी तिची सारखी धडपड चालू होई. ती 1.5 वर्षाची झाली तरी तिला बोलता येत नसे, म्हणून खुणा करून सर्व काम चाले. परंतु एखाद्या रामाच्या उपासकाप्रमाणे तिचे खेळ खेळणे चालत असे. रोज न चुकता श्री महाराजांच्या हातून रामाचे तीर्थ आणि त्यांच्या पानातले 4 घास खाल्ल्या वाचून शांता कधी राहिली नाही. श्री महाराज निरूपणाला बसले म्हणजे ही लहान पोर तासतासभर उगीच त्यांच्या तोंडाकडे बघत स्वस्थ बसत असे आणि शांते, तुला काय समजले असा प्रश्न केला म्हणजे मोठे गोडपणे हसून उत्तर देई. एकदा शांतीच्या मावशीने तिला कडेवर घेऊन तुळशी वृंदावनाजवळ नेले. त्यावेळी दुसरी एक बाई तुळशीला प्रदक्षिणा घालत होती. प्रदक्षिणा संपल्यावर तिने आपल्या गळ्यातील पुतळ्यांची माळ कौतुकाने शांतीच्या गळ्यामध्ये घातली. इतक्यात श्री महाराज पण सहज तिथे आले. ते म्हणाले, शांते, तुझ्या गळ्यातली माळ मला दे. हे ऐकून शांतीने लगेच माळेला हिसका दिला आणि ती काढावी अशी खूण केली. मावशीने माळ काढून पोरीच्या हातात दिली. तिने तशीच ती श्री महाराजांच्या हातामध्ये दिली. तेव्हा श्री महाराज तिला म्हणाले, तुला ही माळ नको का? त्यावेळी केवळ 1.5 वर्षांच्या त्या मुलीने जवळच असलेल्या तुळशीचे एक पान तोडले आणि श्री महाराजांच्या हातामध्ये असलेल्या माळेवर ते ठेवून दिले. हे पाहून श्री महाराज तिला म्हणाले, शांते, भाग्याने लाभलेली संगती तुझे कल्याण करील. पुढे 6 महिन्यांनी ती मुलगी कालवश झाली. तिला पोचवून आल्यावर श्री महाराज बोलले, कोणाच्या पोटी कोण जन्म घेतो हे सामान्य माणसांना कळणे शक्य नसते, फक्त सत्पुरुषांनाच ते कळते. पुष्कळ वेळा चांगले अधिकारी जीव एखाद्या लहानशा वासनेमुळे अडकून पडतात. मग ते अध्यात्मदृष्ट्या चांगल्या कुळामध्ये जन्मास येतात. तिथे त्यांची ती वासना तृप्त व्हायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून लहानपणीच ते जग सोडून जातात.
त्यांच्या मृत्यूचे दुःख करणे बरोबर नाही. वासनेशी झगडणे हे शूरांशी वैर करण्यासारखे आहे. ती केव्हा आपला घात करील याचा नेम नसते. त्यासाठी सामान्य माणसानं भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामाचा आधार घट्ट धरावा, म्हणजे वासनेचे आपोआप तळपट होऊन जाते. मला देवाकडूनच नाम पाहिजे. काळे या नावाचे एक सरकारी अधिकारी होते. नोकरीच्या कामासाठी फिरत असता ते गोंदवल्यावरून जात. श्री महाराजांच्या विषयी त्यांनी बरेच लोकांकडून ऐकले होते. त्यांच्या कुटुंबाला संधिवातासारखा काही रोग झाल्यामुळे पाय आखडून जाऊन बाई पंगू व परावलंबी झाली होती. सांपत्तिक स्थिती बऱ्यापैकी असल्याकारणाने पुष्कळ औषध पाणी केले, पण गुण काही येईना. म्हणून एकदा काळे सहकुटुंब श्री महाराजांच्या दर्शनाला आले. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे श्री महाराजांनी त्यांचा फार आदर सत्कार केला आणि मुद्दाम येण्याचे कारण विचारले. काळे यांनी आपल्या बायकोच्या रोगाची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा श्री महाराजांनी तिला बरे वाटेल असे आश्वासन देऊन एका काढ्याची औषधे सांगितली. त्या औषधांपैकी एक औषध तिथे कोणासच माहीत नव्हते, म्हणून काळे यांनी श्री महाराजांना तसे विचारले. त्यावर श्री महाराज लगेच म्हणाले, त्यात काय आहे, ते औषध वाटेचा वाटसरू सांगेल. काळे गप्प बसले. नंतर काही वेळाने परत जाण्यास ते टांग्यात बसले. तेव्हा त्या बाईंना श्री महाराज बोलले, माय, पुन्हा याल तेव्हा आपल्या पायांनी चालत याल. पुढे टांगा 2-3 मैलांवर गेल्यावर एक कुणबी रस्त्याच्या मधून चालत असलेला आढळला. टांगेवाल्याने त्याला हटकले तरी तो लवकर बाजूला होईना, म्हणून टांगा थांबला. इतक्यात तो जवळ आला. त्याने त्या औषधाचे दुसरे नाव सांगितले, ते कोठे मिळेल हे सांगितले आणि आपण आपल्या वाटेने चालता झाला. हा प्रकार पाहून श्री महाराजांच्या प्रत्येक शब्दाला काय किंमत असते याची थोडीशी कल्पना काळे यांना आली. काही दिवस काढा घेतल्यानंतर त्यांच्या बायकोचे पाय सुटले आणि पुन्हा ती बाई गोंदवल्यास आली. तेव्हा आपल्या पायाने चालत जाऊन तिने श्री महाराजांच्या पायावर डोके ठेवले. काळे यांचा स्वभाव जरा तापट व वादविवादप्रिय होता. श्री महाराजांशी त्यांचा परिचय वाढल्यानंतर त्यांच्याबरोबर अनेक प्रश्नांवर काळे वाद घालीत आणि एखादे वेळी ते जर गप्प बसले तर श्री महाराज मुद्दाम त्यांना डिवचून वादाला प्रवृत्त करीत. बरेच दिवस गेल्यावर आपल्याला अनुग्रह व्हावा अशी इच्छा त्यांनी प्रगट केली. त्यावर श्री महाराज बोलले, पतिव्रतेचे लग्न जसे एकदाच लागते तसा अनुग्रह एकदाच व्हायचा असतो, म्हणून माणसाने त्या बाबतीत कधी घाई करू नये. गुरुची चांगली परीक्षा करावी, त्याच्या ज्ञानाबद्दल खात्री करून घ्यावी आणि मगच त्याला गुरुपद द्यावे.
हे ऐकून काळे म्हणाले, महाराज, संत झाला तरी तो मानव प्राणीच असतो. मानव हा केव्हाही चुकण्याचा संभव असतो. म्हणून मला माणसाकडून अनुग्रह नकोच, मला देवाकडूनच त्याचे नाम पाहिजे. आपण तेवढी व्यवस्था करा. महाराज बोलले, राम करील तर तसेही घडेल. यानंतर 8-15 दिवस गेले आणि काळे रोज विचारू लागले. तेव्हा एक दिवस श्री महाराजांनी त्यांना स्नान करून येण्यास सांगितले. स्नान करून आल्यावर त्यांनी रामाची यथासांग पूजा केली. पूजेच्या शेवटी रामा, तुझे नाम तूच मला दे अशी रामाची प्रार्थना त्यांच्याकडून करवून घेतली. श्री महाराजांनी एका कागदावर श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्र लिहून तो कागद मारुतीच्या तोंडाला चिकटवला आणि पाया पडून आपला उजवा कान त्याच्या तोंडाला लावा असे काळे यांना सांगितले. त्यांनी मारुतीच्या तोंडाला आपला कान लावला तेव्हा पहिली श्रीराम अशी अक्षरे स्पष्ट ऐकू आली आणि तितक्यात बाहेर काही गडबड झाल्यामुळे मंत्राच्या पुढच्या भागाचे कुजबुजणे तेवढेच ऐकू आले. देवाचे नाम त्याच्याकडूनच आपल्याला मिळाले असे समाधान त्यांना वाटले. भाऊसाहेब, तुम्ही इकडे कुठे? गदगजवळ यावंगल या नावाचे एक लहान गाव आहे. तिथे शिवदीक्षित नावाचे एक फार भाविक आणि निष्ठावंत असे श्री महाराजांचे शिष्य राहत असत. श्री महाराजांना आपल्या गावी येण्याचे ते नेहमी आमंत्रण करीत. सन 1901 साली ब्रह्मानंदांनीही त्यांना रामनवमीस बेलधडीला येण्याची विनंती केली. म्हणून त्या वर्षीच्या एप्रिल महिन्यात श्री महाराज कर्नाटकात गेले. श्री ब्रह्मानंद गदग येथे बरीच वर्षे राहिलेले होते. त्यांच्या वैराग्यामुळे, तपश्चर्येमुळे आणि ब्रह्मनिष्ठेमुळे कर्नाटकातील सर्व लोकांच्या मनात त्यांच्याविषयी फार आदर होता. ब्रह्मानंदांचे गुरुदेव येणार म्हणून त्यांना सामोरे जाण्यासाठी गदगमधील मोठे वकील, डॉक्टर, सरकारी अधिकारी वगैरे स्टेशनवर हजर होते. श्री महाराज संध्याकाळी 7 वाजता हुबळीहून येणाऱ्या गाडीने आले. तेथील प्रसिद्ध वकील जनार्दनपंत आठवले यांच्या घरी उतरण्याची सोय केली होती. श्री महाराज तिथे गेले. दिवाणखान्यात गादी घालून आसन तयार केले होते. त्यावर श्री महाराज टेकून बसले. त्यांच्यासमोर डाव्या बाजूला गदगमधील बडी मंडळी बसली. श्री भाऊसाहेब केतकर त्यावेळी तिथे सरकारी अधिकारी असल्याने तेही हजर होते. श्री महाराजांच्या उजव्या बाजूला अगदी समोर ते बसले होते. सर्व मंडळी बसून 5च मिनिटे झाली असतील इतक्यात श्री महाराज भाऊसाहेबांच्याकडे वळून म्हणाले, भाऊसाहेब, तुम्ही इकडे कुठे?
भाऊसाहेब मनात चरकले. त्यांना वाटले, आपण तर यांना कधी भेटलेलो नाही, पण हे तर घरगुती ओळख दाखवत आहेत. श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, आपल्याला भेटून 25 वर्षे झाली. तुम्ही मागे गोंदवल्यास येत होता. तुमच्याबरोबर स्वयंपाकाच्या सामानाची एक पेटी असे. मी तुमच्याबरोबर एकदा म्हसवडला आलो होतो आणि पुढे पंढरपूरला गेलो. मी तिथे जो रमलो तो 9 महिन्यांनी परत आलो. पण तुम्ही रोज गीता वाचता ना? भाऊसाहेब म्हणाले, होय, बहुतेक वाचतो. तेव्हा श्री महाराज बोलले, म्हणूनच इतक्या वर्षांनी पुन्हा आपली भेट झाली. इतकी जुनी ओळख निघाल्यावर भाऊसाहेबांना फार आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊसाहेब आले व म्हणाले, आता सर्वांच्यापेक्षा माझाच हक्क आपल्यावर जास्त आहे. आपण सर्व मंडळींसह माझ्या घरी चलावे. त्यावर श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, मी आलो असतो, पण या मंडळींनी मला येथे आणले आहे, त्यांच्याकडे राहणेच योग्य आहे. पण परत जाताना मी तुमच्याकडे येईन. श्री महाराज नंतर बेलधडीला जाऊन रामनवमी करून परत गदगला भाऊसाहेबांकडे आले. 4 दिवस तिथे मुक्काम केला. हनुमान जयंती तिथेच झाली. त्या दिवशी श्री ब्रह्मानंदांनी कीर्तन केले. श्री महाराजांच्या बरोबर सुमारे 100 मंडळी होती. ज्या सरकारी बंगल्यात भाऊसाहेब राहत असत त्याच्या अंगणात मोठा मांडव घातला होता. त्यावेळी बंगल्यात विहीर खणायची होती. त्याची पहिली कुदळ श्री महाराजांनी मारली. त्या विहिरीला उत्तम पाणी लागले. गावातले लोक अजून तिथून पाणी नेतात. वयाच्या 50व्या वर्षी झालेल्या या पुनर्भेटीला उद्देशून भाऊसाहेब म्हणाले, अहो काय सांगू तुम्हाला, हरवलेली आई भेटल्यावर मुलाला जसे होते तसे मला झाले. आमचे नवरा बायकोचे एकदम ठरले की आता महाराजांच्याकडेच जाऊन राहायचे, महाराज सांगतील तसे वागायचे. त्यामुळे पेन्शन घेतल्यावर काय करावे ही अडचण मुळी राहिलीच नाही. गदगहून श्री महाराज यावंगल येथे गेले. यावंगल हे खेडेगाव असले तरी शिवदीक्षितांच्या खटपटीने तिथे दत्त मंदिराची स्थापना श्री महाराजांच्या हस्ते झाली. 4 दिवस पुष्कळ अन्नदान झाले. मंदिरास पाणी मिळावे म्हणून एक विहीर खणली होती, पण पाणी खोल असल्यामुळे ती खोदण्यास बराच खर्च आला आणि इतका खर्च करून देखील तिथे पाणी मचूळ लागले. एक दिवस सकाळी दीक्षितांनी प्रार्थना केली की महाराज, आपण एक वेळ विहीर बघा, तिचे पाणी मचूळ आहे. यावर श्री महाराज बोलले, असे कसे होईल? भगवंताच्या पायापाशी खारे पाणी कसे लागेल? विहिरीमध्ये दत्ताचे थोडे तीर्थ घाला. असे म्हणून स्वतः विहिरीजवळ गेले आणि आपणच पोहरा विहिरीत सोडला आणि तो पाण्याने भरल्यावर स्वतः वर ओढला. इतर लोक ओढू लागले तेव्हा त्यांना बाजूला सारले. पोहरा वर आल्यावर स्वतः एक चूळ भरली व म्हणाले, पहा, पाणी गोड आहे. सर्वांनी चव घेऊन पाहिले तर पाणी खरोखरच गोड होते. त्यावेळेपासून विहिरीचे पाणी गोड झाले.
यावंगलहून परत गदगला आल्यावर सर्व मंडळी भाऊसाहेबांच्याकडे उतरली. त्यांचा बंगला गावाबाहेर असून तिथे जागाही प्रशस्त होती. श्री महाराज 100 मंडळी बरोबर घेऊन 8 दिवस तिथे राहिले. नंतर तिथून ते कर्नाटकामध्ये पुढे गेले. प्रत्यक्ष मारुती आहात. या प्रवासामध्येच फिरत असता श्री महाराज मुळगुंद, नरगुंद इत्यादी ठिकाणी जाऊन शिरहट्टीला पोहोचले. तिथून सर्व मंडळी कुच्ची येथे गेली. ज्यांच्या घरी श्री महाराज उतरले होते तिथे एक प्रकारचा उत्सव सुरू झाला. रोज हजारो लोक दर्शनाला येऊन जात. रोज अनेकांच्या अनेक शंका निवारण करणे चाले. त्याबरोबरच कोणाची बाधा, कोणाचा रोग, कोणाच्या मुलीचे भांडण, कोणाची झालेली चोरी, कोणाच्या प्रपंचाची विस्कटलेली घडी, कोणाला मूलबाळ न होणे या व अशा प्रकारच्या सांसारिक आपत्तींवर भगवंताच्या नामाचा उपाय श्री महाराज प्रत्येकाला मोठ्या खूबीने सांगत असत आणि प्रत्येकजण समाधान पाहून जात असे. तिथे कृष्णाजी पंत भागवत या नावाचे एक हुशार व चिकित्सक गृहस्थ राहत होते. त्यांचे मत असे होते की सध्या हे कलियुग आहे. या युगामध्ये माणसे इंद्रियाधीन राहणार, म्हणून खरे वैराग्य आढळणार नाही. वैराग्याच्या अभावी कोणीही साधू बनणे शक्य नसल्यामुळे या कालामध्ये एकही खरा भगवत भक्त आढळणार नाही. जिकडे तिकडे भोंदूपणा, धूर्तपणा, स्वार्थ आणि पैशाचा लोभ दृष्टीस पडेल. श्री महाराज कुच्चीस येण्याच्या अगोदरपासून त्यांच्या साधुत्वाची कीर्ती कृष्णाजी पंतांच्या कानावर आलेली होती. ते तिथे आल्यानंतर त्यांच्या साधुत्वाची परीक्षा पाहण्याचे पंतांनी ठरवले. 3 दिवस पंत श्री महाराजांच्याकडे येऊन मुकाट्याने एका कोपऱ्यात बसत आणि श्री महाराज बोलतात कसे, चालतात कसे, कोणत्या लोकांना काय सांगतात, स्वतः काय खातात इत्यादी गोष्टी अगदी बारीक नजरेने पाहत. 3 दिवस त्यांना असे दिसले की श्री महाराज सारख्या प्रपंचाच्याच गोष्टी बोलत असून ज्ञानाच्या किंवा वैराग्याच्या किंवा योगसाधनाच्या विषयी सर्वस्वी उदासीन दिसतात. मग मात्र पंत चिडले आणि त्यांनी मंत्रविद्या साध्य करून घेतली असावी आणि वशीकरणाचा प्रयोग करून इतके लोक आपल्या मागे ते लावून घेत असले पाहिजेत, हे काही खरे साधू नव्हेत अशी दृढ कल्पना बांधून ते पुढे सरसावले आणि श्री महाराजांना म्हणाले, अहो, हे काय चालवले आहे? लोकांना उगीच का आपल्या नादी लावता? गोड गोड खाऊन 2 उंटांना भार होईल इतका हा देह पुष्ट झाला आहे. तुमच्याजवळ काय साधुत्व आहे ते दाखवा, नाहीतर हा भोंदूपणा सोडून द्या.
पंतांचे हे सडेतोड भाषण ऐकून श्री महाराजांना आनंद झाला व ते म्हणाले, वा रे वा, फार छान. तुम्हाला पाहून मला खरे बरे वाटले. तुमच्यासारखा खरा परीक्षावंत पाहिजे. माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला दाखवले तर तुम्ही मला काय द्याल? पंतांनी उत्तर दिले, माझ्या मनाचे समाधान झाले तर माझा देह आपल्या चरणी अर्पण करीन. श्री महाराज नुसते बरे म्हणाले व त्या दिवशीचा संवाद संपून पंत घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी पंत दिसले नाहीत म्हणून श्री महाराजांनी त्यांना मुद्दाम बोलावणे पाठवले. पंतांना डोकेदुखीची जुनी व्यथा होती. मधून मधून त्यांना तिचा त्रास होत असे. श्री महाराजांचे बोलावणे आले त्यावेळी त्यांचा कपाळशूळ उठलेला होता म्हणून त्यांनी येण्याचे नाकारले. परंतु फार आग्रह झाल्यामुळे होय नाही करता करता पंत श्री महाराजांच्याकडे गेले. त्यांना येण्यास उशीर होण्याचं कारण विचारता श्री महाराजांना त्यांच्या कपाळशूळाची वार्ता कळली तेव्हा त्यांनी पंतांच्या कपाळावरून प्रेमाने हात फिरवला आणि त्यांचे कपाळ दुखणे थांबले. श्री महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही विवेकी आणि चिकित्सक आहात. असा मनुष्य मला आवडतो. आता तुम्हाला प्रचिती आली ना? यावर पंतांनी उत्तर दिले, छे छे, ही कसली प्रचिती? तुमच्याजवळ काही मंत्रतंत्र असेल, यात कसले साधुत्व? तेव्हा श्री महाराज झटदिशी म्हणाले, अगदी योग्य बोललात. साधुत्व कशात असते ते सांगा. काय गुण असला म्हणजे मनुष्य साधू बनतो? सामान्य मनुष्याजवळ नसणारी कोणती गोष्ट साधूजवळ असते आणि ती त्याच्याजवळ आहे हे आपण ओळखायचे कसे? या व अशा विषयांवर पंतांचा व श्री महाराजांचा 1.5 तास संवाद चालला. इतक्यामध्ये अरे बापरे असे ओरडून पंत धावत सुटले. ते गावाबाहेरच्या ओढ्यावर गेले. त्यांना समजावून धीर देऊन माघारी आणण्यासाठी 2 माणसे त्यांच्या पाठोपाठ श्री महाराजांनी पाठवली. त्यांना दोघांना पाहून पंत जेव्हा पळत सुटले तेव्हा ते ओरडू लागले, अहो भागवत, पळू नका, थांबा, महाराज तुम्हाला बोलवीत आहेत. अखेर फार थकल्यामुळे पंत ज्यावेळी थांबले त्यावेळी असे पळत सुटण्याचे कारण विचारता ते म्हणाले, अरे काय सांगू तुम्हाला, महाराज हे माणूस नाहीत, ते प्रत्यक्ष मारुती आहेत. मला तसे स्पष्ट दिसले. मला त्यांच्यासमोर यायला धीर होत नाही. हे बोलत असता पंतांचे अंग भीतीने कापत होते. त्यांची पुष्कळ समजूत घालून त्यांना श्री महाराजांच्या पुढे आणले. तेव्हा त्यांचे सौम्य व शांत रूप पाहून पंत त्यांच्या चरणी पडले व मोठ्याने रडू लागले. अभय देऊन श्री महाराजांनी त्यांना उठवले आणि बोलले, पंत तुम्ही भाग्यवान आहात. तुम्ही अखंड नाम घ्या, म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वस्ती राहे.
हा तर रामदास हनुमान. काळबोवा या नावाचे एक मोठे सत्पुरुष पुण्यात ओंकारेश्वरी राहत असत. देशपांडे नावाचे श्री महाराजांचे एक शिष्य नुकतेच गोंदवल्याहून पुण्यास परत आले होते. ते काळबोवांच्या दर्शनास गेले. त्यांना नमस्कार करून ते समोर बसले. तेव्हा बोवांनी नदीकडे पाहून बोलण्यास आरंभ केला. कोरेगाव स्टेशनवर उतरल्यापासून थेट गोंदवल्यापर्यंतच्या रस्त्याचे वर्णन झाले. नंतर श्रीराम मंदिराचे वर्णन करून बोवा म्हणाले, रामरायाच्या डाव्या बाजूला एक अगदी लहान खोली आहे. अरे बापरे, खोलीमध्ये पलंगावर केवढे माकड बसले आहे. असे बोलून त्यांनी नमस्कार केला व पुढे बोलण्याचे थांबले. काळबोवांचे एक शिष्य पुण्यामध्ये असत. त्यांना देशपांड्यांनी फोटो दाखवला असता ते एकदम म्हणाले, हा तर रामदास हनुमान, त्यांना सोडू नका, त्यात तुमचे कल्याण आहे. यापुढे श्री महाराज आणि लोकमान्य टिळक, शास्त्री बुवांचे समाधान, निंदकाचे वंदक झाले इत्यादी चरित्रभाग येणार आहेत. ते आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.